शुभम गोपाल पवार वय वर्ष बावीस, राहणार तळेगाव श्यामजी पंत, रोशन उर्फ राम रवींद्र चव्हाण वय वर्ष अठरा, राहणार राजीव गांधीनगर चांदूर रेल्वे असे ताब्यात घेतलेल्या लुटारूंचे नाव आहे. गेल्या आठ सप्टेंबर रोजी चांदूर रेल्वे येथे राहणारे फिर्यादी नामे चंपालाल अग्रवाल यांचे दोन्ही पेट्रोल पंपची रक्कम जमा करून कॅशियरने फिर्यादीच्या कारमध्ये ठेवली होती. एवढ्यात अज्ञात तिघे तोंडाला दुपट्टा बांधून येऊन त्यांनी फिर्यादीला लोटलाट करून हातातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयांची रक्कम, पैशांची पिशवी जबरदस्तीने हिसकावून दुचाकीने धामणगाव रेल्वे दिशेने पळ काढला. या प्रकरणात ग्रामीण गुन्हे शाखा व चांदूर रेल्वे पोलिसांनी संयुक्त शोध मोहीम राबवून या गुन्ह्यात अग्रवाल पेट्रोल पंप चांदूर रेल्वे येथे काम करणारा रोशन उर्फ राम रवींद्र चव्हाण वय वर्ष अठरा, राहणार राजीव गांधी नगर चांदूर रेल्वे यास ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्याने इतर आरोपींना टीप देऊन लूटमार करण्याचा प्लॅन आखला होता. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे, चांदूर रेल्वे पोलीस निरीक्षक अजय आकरे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद आहेर, पोलीस उपनिरीक्षक रोहित कुदळे, नितेश आजडे, नंदलाल लिंगोट, पोलीस कर्मचारी अंमलदार शिवाजी घुगे, प्रवीण मेश्राम, योगेश नेवारे, प्रशांत ढोके, रवींद्र भुताडे, सागर पाचपोर, ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, दिनेश कनोजिया, सचिन मसांगे, सायबर सेलचे सागर धापड यांनी केली.